सध्या मराठी सिनेविश्वात अनेक वेगवेगळ्या विषयांवर आधारित चित्रपट येत आहेत. यातील अनेक चित्रपट देशभर काय तर अख्ख्या जगभर गाजत आहेत. असाच एक 1975 साली आलेला सामना हा चित्रपट. कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, ते सख्या रे घायाळ मी हरणी ही गाजलेली गाणी आजही आपण ऐकतोच. याच चित्रपटातील ही गाणी आहेत. त्यावेळी सामना हा चित्रपट फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित न राहता या चित्रपटाने चक्क बर्लिन फिल्म फेस्टिवल गाजवलं होतं. मराठी सिनेमात बर्लिन आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात प्रथम प्रदर्शित झालेला चित्रपट म्हणजे सामना. हा चित्रपट 24-25व्या बर्लिन महोत्सवात दाखवण्यात आला होता, ज्यामुळे मराठी चित्रपटांना आंतरराष्ट्रीय दर्जावर ओळख मिळाली होती. दिवंगत अभिनेते Nilu Phule, डॉक्टर Shriram Lagoo, स्मिता पाटील आणि ज्येष्ठ अभिनेते मोहन आगाशे या दिग्गज कलाकारांनी 75 साली आलेल्या सामना चित्रपटात महत्त्वाच्या भूमिका साकारलेल्या. सामनाला यावर्षी 50 वर्ष पूर्ण झालेत. Nilu फुलेंच्या या चित्रपटाने थेट बर्लिन चित्रपट महोत्सवात धुरळा उडवून दिला होता. ज्या वर्षी हा चित्रपट प्रदर्शित झाला त्याच वर्षी इंदिरा गांधींच्या सरकारने देशात आणीबाणी लागू केली होती. त्यानंतर चित्रपटाच्या प्रदर्शनावरही बंदी घालण्यात आली. सामनावरही याचा परिणाम झाला. पण त्यावर बंदी घालण्यामागे आणखी एक कारण होतं. या चित्रपटाद्वारे सरकारविरोधी विचारांना प्रोत्साहन दिलं जातंय असं सरकारचं मत होतं. पण बर्लिन फिल्म फेस्टिवलमध्ये या चित्रपटामुळे खळबळ उडालेली. 25 जून 1975 रोजी भारतात आणीबाणी जाहीर झाली. त्याचा एक दिवस आधी रामदास फुटाणे, Nilu Phule आणि Shriram Lagoo बर्लिनला पोहोचले होते. पण या महोत्सवात चित्रपट पाठवण्याचा पुढाकार नरगिस दत्त यांनी घेतला होता. नरगिस यांनी दिल्लीत सामनाचा एक खास शो आयोजित केला होता आणि तो बर्लिन चित्रपट महोत्सवात पाठवण्याची विशेष मागणी त्यांनी केली होती आणि त्यांच्या मागणीला मान्यता मिळाली. यानंतर या चित्रपटातील कलाकारांची निवड झाल्यानंतर नरगिस देखील आपले पती सुनील दत्तसह बर्लिनला पोहोचल्या होत्या. हा चित्रपट तिथल्या 25व्या चित्रपट महोत्सवात दाखवण्यात आल्यानं या चित्रपटाची बरीच चर्चा झाली होती. आणीबाणीपूर्वी सामना प्रदर्शित झाला तेव्हा पहिल्याच दिवशी तो प्रेक्षकांवर फारसा प्रभाव पाडू शकला नाही. त्यानंतर 1977मध्ये तो पुन्हा प्रदर्शित करण्यात आला. यावेळी मात्र हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर हिट ठरला. बर्लिन चित्रपट महोत्सवात प्रवेश आणि आणीबाणीच्या बंदीमुळे या चित्रपटाने आधीच बातम्यांमध्ये आपलं स्थान मिळवलं होतं आणि याच्या पुनर्प्रदर्शनानंतर चित्रपटाला भरभरून प्रेक्षकांची पसंती मिळाली. सामना चित्रपटाच्या प्रदर्शनाला 50 वर्ष पूर्ण झालेत.
Saamana हा चित्रपट 10 जानेवारी 1975 रोजी प्रभात टॉकीज पुणे येथे प्रदर्शित झाला. तर हा चित्रपट 14 फेब्रुवारी रोजी मुंबईच्या सेंट्रल थिएटरमध्ये प्रदर्शित झाला होता. रामदास फुटाणे यांचा निर्माता म्हणून हा पहिलाच चित्रपट. चित्रपटाची कथा ही विजय तेंडुलकर यांनी लिहिली होती आणि याचे दिग्दर्शक जब्बार पटेल होते. या चित्रपटात निळू फुलेंनी हिंदूराव धोंडे पाटील ही भूमिका साकारली, तर दिग्गज अभिनेते डॉक्टर Shriram Lagoo गांधीवादी भूमिकेत दिसले होते. दिवंगत अभिनेत्री स्मिता पाटील, अभिनेते मोहन आगाशे, विलास रक्ते हे कलाकारही या चित्रपटाचा महत्त्वाचा भाग होते. गानसम्राज्ञी लता मंगेशकर आणि जगदीश खेबुडकर यांचं संगीत असलेला हा चित्रपट आपल्याला लाभला. तुम्ही हा चित्रपट पाहिला आहे का? आणि या चित्रपटातील तुमचं आवडतं गाणं कोणतं आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.